भटक्या कुत्र्याच्या हल्ल्याला अधिकारी जबाबदार, नूतन नगरसेवक अभिजित कोळी. गेले तीन चार वर्षात महापालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. विद्यार्थी, ज्येष्ठ नागरिक, वाहनधारक, मॉर्निंग वॉक करणाऱ्या लोकांवर भटके कुत्रे हल्ले करत आहेत.
आज सांगली महानगरपालिका क्षेत्रात भटक्या कुत्र्यांनी अक्षरशः दहशत माजवलेली आहे आणि महापालिका प्रशासन अक्षरशः झोपलेलं आहे.
त्यामुळे लोकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. हरिपूर, संजयनगर, मिरे मिरजेतील लहान मुलांना आणि नागरिकांवर हल्ला झाला आहे.
एबीसी जी मोहीम आहे, ॲनिमल बर्थ कंट्रोल, ही फक्त कागदावर दिसत आहे.
भटक्या कुत्र्याची संख्या मर्यादित करण्यासाठी आणि रेबीज रोखण्यासाठी महानपामार्फत नसबंदी आणि लसीकरण करणे अवर्णे अनिवार्य आहे.
त्या मोहिमेचा कुठेही वापर होत नाही आणि याला सर्वस्वी महापालिका प्रशासन जबाबदार आहे. येणाऱ्या पंधरा दिवसात जर कोणती उपाययोजना जर नाही केली तर आम्ही तीव्र आंदोलन महापालिकेच्या क्षेत्रात करू.
मात्र अधिकाऱ्याकडून याकडे दुर्लक्ष केले जात असल्याचे असल्याने कुत्र्याकडून होणाऱ्या हल्ल्यात वाढ झाली आहे.
सांगलीतील सगळी भटकी कुत्री आम्ही गोळा करून महापालिकेच्या दारात सोडू आणि जर इथून पुढे असा कोणता मोठा अपघात जर झाला तर त्याला पूर्णपणे याची जबाबदारी महापालिका आयुक्त तसेच त्या आरोग्य विभागाचे अधिकारी असतील.
पंधरा दिवसात भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करावा, अन्यथा भटक्या कुत्र्यांच्या प्रश्नावर लोकांना एकत्रित करून तीव्र आंदोलन उभारले जाईल.
आणि आतापर्यंत जे अधिकारी निष्काळजीपणे वागलेले आहेत, राहिलेले आहेत आरोग्य विभागाचे, त्यांच्यावर लवकरात लवकर कारवाई झाली पाहिजे अशी आमची ठाम मागणी आहे.
प्रसंगी कुत्रे महापालिकेच्या इमारतीमध्ये सोडू, तसेच म मागणीकडे दुर्लक्ष केल्यास लवकरच याबाबत महानगरपालिका विरोधात जनहित जनहित याचिका दाखल केली जाईल, अशी माहिती नूतन नगरसेवक अभिजित कोळी व अश्विनी कदम आणि दीपाली.
आणि तुमच्या माध्यमातून आणि सांगलीवाडीतल्या जनतेच्या माध्यमातून त्यांचा एक प्रतिनिधित्व म्हणून मी आज प्रशासनाला आज सांगतो. आम्ही हे कुठलंही राजकीय आंदोलन करत नाही. येणाऱ्या आठ पंधरा दिवसात सांगलीतील सर्व पक्षीय नगरसेवक आम्ही एकत्र होऊन हे हे मोठं आंदोलन उभा करू आणि प्रशासनाला या बाबतीत मोहीम राबवण्यासाठी जागरूक करू.
नमस्कार. अ, आज भटक्या कुत्र्यांचा जो विषय आज महापालिकेमध्ये गाजत आहे त्याच्याबद्दल म्हणायचं आहे की बाबा नसबंदी जी आहे ती जसं महाराष्ट्रात पोलिओ आपण पूर्ण जगभर एका टायमाला करतो, तसंच नसबंदी कुत्र्यांची जी काय आहे ती सुद्धा ॲट अ टाइम एका मोठ्या प्रमाणावर राबवली तर त्याचा इफेक्ट होईल. दुसरी गोष्ट की बाबा त्यांच्यासाठी जे टॅग आहे त्याच्यावर बॅच नंबर आणि साल, त्यांचा कुत्र्यांचा तो नंबर ज्याची नसबंदी केली आहे तो आणि साल हे मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. आणि याच्यासाठी आपण बरोबर होतं.
पुढं मारू.
कुत्र्यांच्या नसबंदीवरती जो जो विषय आहे त्याच्यावर जर ठोम ठा ठामपणे जर निर्णय घेतला नाही तर आम्ही पंधरा दिवसाचा कालावधी देतोय, त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर अ, महापालिकेवरती आम्ही कुत्र्यांना अ, तिथे सोडून आंदोलन करणार आहोत.